आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. संगमनेर तालुक्यातील कोळवाडे येथील जागृत देवस्थान श्री भैरवनाथ यात्रोत्सव अतिशय भक्तिमय वातावरणात पार पडलाय. यात्रोत्सवानिमित्तानं यावर्षी अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. सकाळी भैरवनाथांना गंगा स्नान घालून महाआरती झाली. त्यानंतर परंपरेनुसार गावातील देवाची पालखी आणि देव्हाऱ्याची पूजा करून काठी सजवली गेली. यावेळी जुन्नर येथील लेझिम पथकानं अतिशय सुंदर असा खेळ सादर केला. तसेच गावातील अबालवृद्धांनी विविध कसरतीच्या खेळांचं सादरीकरण केलं. त्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद ठेवला गेला. दुपारी 4 वाजता गावातून काठीची भव्य मिरवणूक काढली गेली. नंतर ती मानाची काठी भैरवनाथांना भेटून कळस दर्शन केलं गेलं आणि यात्रेला सुरुवात झाली. भाविकांनी दिवसभर दर्शनासाठी मोठी गर्दी केली, तर काहींनी आपापली नवसपूर्तीही केली. रात्री देवाची सामूहिक आरती झाली. त्यानंतर फटाक्यांची आकर्षक आतिषबाजीचा कार्यक्रमही पार पडला. यात्रेनिमित्तानं भैरवनाथ मंदिरावर आणि गावातील सर्वच मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली.
रात्री सविता नगरकर यांचा लोकनाट्य तमाशा इथं पार पडला. सकाळी हजऱ्यांचा कार्यक्रम झाला, तर सायंकाळी 4 वाजता कुस्त्यांचा जंगी आखाडा या ठिकाणी रंगला. तालुक्यातील विविध ठिकाणच्या मल्लांनी इथं आपली ताकद आजमावली. यात्रा यशस्वी करण्यासाठी सरपंच पुष्पा गुंजाळ, उपसरपंच बाबूराव गोंधे, मच्छिंद्र रावते, मंगेश वरपे, मधुकर गोंधे, कैलास गुंजाळ, अशोक वरपे, तुषार गुंजाळ, विलास काळे, सोपान वरपे, सुरेश काळे, विश्वनाथ कवटे, बनसी कवटे, बाबासाहेब वरपे, राजेंद्र साबळे, भाऊसाहेब नवले, दिलीप बांबळे यांसह कोळवाडे भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट, भैरवनाथ यात्रा कमिटी, पोलीस पाटील, गावातील विविध संस्था, सर्व तरुण मंडळं आणि तरुणांनी विशेष परिश्रम घेतले.
यानंतर सोपानभाऊ वरपे यांनी कोळवाडे गावचे विविध सेवा सहकारी सोसायटी सर्वच यात्रा काका कृपया शांततेने बसायचंय.
यावर्षी जत्रा पार पडली 22 तारीख, 22-23 तारीख. तर कमिटीच्या वतीने यात्रा उत्सव चांगल्या पद्धतीने पार पडला. गावातील सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. सकाळच्या वेळेस काठीचा कार्यक्रम झाला, लेझिम पथक वगैरे, आणि संध्याकाळी तमाशा वगैरे चांगल्या पद्धतीने पार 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 पाडला. तर तमाशाचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. गावातील सर्व तरुण वर्ग सर्वांनी सहकार्य केलं आणि अशा पद्धतीने यात्रा पार पडली. तरुण वर्ग व ग्रामस्थ सर्वांनी या यात्रेचं खूप सहभागी झाले. तर सर्वांचे गावाच्या वतीने व कमिटीच्या वतीने अभिनंदन.
भैरवनाथ यात्रेच्या निमित्ताने आलेल्या सर्व भाविक भक्तांचे मी पहिल्यांदा या ठिकाणी आमच्या ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीने सगळ्यांचे अभिनंदन करतो. या ठिकाणी 22, 23 आणि 24 या ठिकाणी या भैरवनाथ उत्सव अतिशय मोठ्या उत्सवाने या ठिकाणी साजरा केला जातोय. या ठिकाणी 22 तारखेला काठीची सजावट करून काठी देवघरापाशी लावण्यात आली. त्यानंतर काठी 3 वाजता प्रस्थान करून मंदिराजवळ आणून या ठिकाणी 5 प्रदक्षिणा मारून या ठिकाणी काठी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी कळसाला लावण्यात आली. त्यानंतर रात्री 9 ते रात्री 1 वाजेपर्यंत लोकनाट्य तमाशा या ठिकाणी पार पडला. त्या लोकनाट्यासाठी सर्व तरुण मंडळाने आणि ग्रामस्थांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून त्या ठिकाणी तमाशा चांगला कसा होईल या ठिकाणी नियोजनबद्ध केलं. त्यानंतर आज 23 तारखेला सकाळी हाजरीचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय मोठ्या उत्सवाने साजरा झाला. त्यानंतर या ठिकाणी हगाम्याचा कार्यक्रम अतिशय जंगी या ठिकाणी हगाम्याचा कार्यक्रम आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी साजरा झाला. अशा पद्धतीने ही जत्रा आमच्यावाल्या कोळवाडे गावची या ठिकाणी पार पडली आणि यापुढे ही जत्रा अशीच मोठ्या आनंदाने साजरी होईल.
सालाबादप्रमाणे दरवर्षी 22 आणि 23, 22ला काठीचा कार्यक्रम सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत आणि 9 ते परत 2 वाजता काठीची मिरवणूक आणि परत आपलं 5 वाजेपर्यंत मिरवणूक, संध्याकाळी तमाशाचा कार्यक्रम झाला. आणि तरुण मंडळांनी जे सहकार्य केलं त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि जी कमिटी होती त्या कमिटीनं खूप अगदी नियोजन चांगलं केलं.
भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव मोठ्या आनंदाने पार पडला. तारीख 22 तारीख आणि 23 तारीख या 2 दिवस हा महोत्सव होता. 22 तारखेला भव्य काठीची मिरवणूक काढण्यात आली, छबिना मिरवला, पालखीची मिरवणूक करण्यात आली. सर्व गावाने ग्रामस्थांनी कोणतेही मतभेद न बाळगता चांगल्या प्रकारची साथ दिली. चांगल्या प्रकारची यात्रा उत्सव साजरा केला. रात्री तमाशाचा कार्यक्रम रेखा सविता नगरकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ खूप चांगल्या प्रकारची कुठलाही गडबड गोंधळ न होता साजरा झाला. दुसऱ्या दिवशी हजेरीचा म्हणजे आजच्या दिवशी हजेरीचा कार्यक्रम साजरा झाला. हजेरी खूप छान प्रकारे झाली. दुपारनंतर आगाम्याचं खूप भव्य नियोजन कमिटीने केलं होतं. जवळजवळ तुम्हाला सांगतो, बेरडा, सिन्नर, बऱ्याच दूरवरून पैलवान आलेले होते. सिन्नर, जंगली महाराज आश्रम अशा बऱ्याचशा ठिकाणून खूप मोठमोठे पैलवान आले होते. खूप सुंदर असं भव्य नियोजन आगाम्याचं झालं. सर्वच गावांनी सहकार्य केल्याबद्दल गावाचे ग्रामस्थांच्या कमिटीचे आभार मानतो.
सालाबादप्रमाणे कोळवाडे गावचा श्री भैरवनाथ यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यात्रोत्सव पार पडत असताना यात्रा कमिटी, थोर मोठ्यांचं मार्गदर्शन तसेच ग्रामपंचायत, सोसायटी आणि सर्व तरुण मित्रमंडळानं अगदी मोलाचं सहकार्य केलं. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी देवदर्शनाचा लाभ घेतला. तर आलेल्या सर्व भाविक भक्तांचे आणि यात्रोत्सव पार पाडणाऱ्या सर्व थोरा मोठ्यांचे, तरुण वर्गाचे आभार सरपंचांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. Sakshi pathological services, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner. Proprietor Narayan Kolhe, 9822263563.